Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. अवैधरित्या गुटखा वाहतूक करणाऱ्या तरुणाच्या मुसक्या आवळण्यात विटा पोलिसांना यश आलंय. विजापूरमधून लाखोंचा गुटखा घेऊन पोलिसांना हुलकावणी देणाऱ्या या भामट्याला पोलिसांनी जेरबंद केलंय. या धडक कारवाईत तब्बल चौदा लाखांच्या गुटख्यासह एकवीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या पथकाने ही दमदार कामगिरी केली आहे. भिवघाट येथील प्रमुख चौकात सापळा लावून पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारी पिकअप गाडी विजापूरहून विट्याच्या दिशेने येत असल्याची माहिती गुप्त बातमीदारांमार्फत विटा पोलिसांना मिळाली. यानंतर डीवायएसपी विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी टाईट यंत्रणा लावली. यावेळी विजापूरहून विट्याच्या दिशेने गुटखा घेऊन येणाऱ्या पिकअप गाडीवर कारवाई करण्यासाठी पोलिसांनी भिवघाट परिसरात सापळा रचला. यावेळी सदर गाडी विट्याच्या दिशेने येत असताना पोलिसांनी ही गाडी थांबवण्याचा चालकाला इशारा केला, परंतु बुलेरो चालक गाडी न थांबवता पोलिसांना हुलकावणी देऊन पळून गेला. यानंतर पोलिसांनी पाठलाग करून सदर गाडीसह पिकअप चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम, वय बावीस वर्षे, राहणार दारूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा याला ताब्यात घेतले. यावेळी एम एच अकरा डी डी त्रेचाळीस नव्वद या पिकअप गाडीची तपासणी केली असता या गाडीच्या हौद्यात द्राक्ष भरण्याचे कॅरेट लावून तब्बल तेरा लाख पासष्ट हजारांचा विमल गुटखा आढळून आला.
यावेळी विमल गुटखा आणि पिकअप गाडी असा एकूण वीस लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल विटा पोलिसांनी जप्त केला आहे. एकूणच लाखोंचा गुटखा घेऊन हुलकावणी देऊन पळून जाणाऱ्या भामट्याला पोलिसांनी चांगलाच हिसका दाखवून मोठी कारवाई केली आहे. या धडक कारवाईनंतर विटा पोलिसांचे परिसरातून भरभरून कौतुक होत आहे. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.